महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर अजूनही महाराष्ट्रातल्या काही लोकसभा मतदारसंघाची जी आहे ती चर्चा सातत्यानं होत आहे. त्यामध्ये आता चर्चेत आला आहे तो उत्तर पश्चिम मुंबईतला लोकसभा मतदारसंघ. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघातील मतमोजणी आणि निकाल हा सातत्यानं वादाच्या भोवऱ्यात सापडताना दिसून येत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे उमेदवार होते amol kirtikar यांनी या मतमोजणीबद्दल आक्षेप घेतलाय आणि त्यांनी निवडणूक आयोग आणि न्यायालयामध्ये धाव घेतली आहे. आता या प्रकरणाला नवं वळण मिळालंय आणि मुंबई पोलिसांनी नवनिर्वाचित खासदार रवींद्र वायकर यांच्या नातेवाईकासह दोन जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. वायकर यांच्या नातेवाईकानं ईव्हीएम अनलॉक करणाऱ्या फोनचा वापर केल्याचं समोर आल्यानंतर पोलिसांनी एफ आय आर नोंदवलाय. नेमकं हे प्रकरण काय आहे आणि या प्रकरणानं वायकरांच्या अडचणी कशा वाढणार आहेत हेच आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून रवींद्र वायकर हे विजयी झाले. amol kirtikar यांचा वायकरांनी अठ्ठेचाळीस मतांनी पराभव केला. मतमोजणीवर आक्षेप घेत अमोल कीर्तिकरांनी निवडणूक आयोग आणि कोर्टामध्ये धाव घेतली. या प्रकरणात आता वनराई पोलिसांनी वायकर यांचा नातेवाईक असलेल्या मंगेश पंडिलकर आणि निवडणूक आयोगाचा एनकोर ऑपरेटर दिनेश गुरव यांच्याविरोधात गुन्हा दाखल केलाय. पोलीस तपासात पंडिलकर यांनी ईव्हीएमशी जोडलेला मोबाईल वापरल्याचं समोर आलंय. पोलिसांनी इतर उमेदवारांचे जबाब नोंदवले असून लवकरच या संदर्भामध्ये अटक वॉरंटसुद्धा काढण्यात येणार असल्याची माहिती मिळाली. वनराई पोलिसांनी या संदर्भामध्ये सांगितलंय की पंडिलकरांकडे जो मोबाईल सापडलाय तोच दिनेश गुरव यांनीच त्याला दिला होता. हा मोबाईल चार जून रोजी नेस्को सेंटरमध्ये वापरण्यात आलेलं जे ई व्ही एम मशीन आहे ते अनलॉक करण्यासाठी आवश्यक असलेला ओ टी पी तयार करण्यासाठी वापरला गेला होता. पोलिसांनी पुढे सांगितले की आरोपी मंगेश पंडिलकर आणि दिनेश गुरव यांना सी आर पी सी एक्केचाळीस अ अंतर्गत नोटीस सुद्धा बजावण्यात आलेली आहे. पोलिसांनी पुढे सांगितले की पंडिलकरचा मोबाईल चार जून रोजी जप्त केला होता. तसंच त्यातील माहिती जाणून घेण्यासाठी हा मोबाईल फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आलाय. पंडिलकर हा नेमका कोणाच्या संपर्कात होता हे अहवाल आल्यानंतरच स्पष्ट होणार आहे. एंट्री पॉइंट्स, स्ट्रॉंग रूम आणि इतर महत्त्वाच्या ठिकाणांचे C C T V footage निवडणूक आयोगाकडे मागितले आहेत. ते मिळाल्यानंतर तपासाला गती मिळेल. पंडिलकर आणि गुरव यांना चौकशीसाठी बोलवू, गरज पडल्यास अटक वॉरंट जारी करू असं सुद्धा पोलिसांनी सांगितलंय. यामध्ये सहा महत्त्वाच्या गोष्टी समोर आलेल्या आहेत. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे निवडणूक आयोगाचे अधिकारी गुरव यांच्याकडे हा मोबाईल फोन होता जो मतमोजणी करताना ओ टी पी जनरेट करतो. दुसरी गोष्ट आहे, हा फोन पंडिलकर वापरत होते. पोलिसांना संशय आहे की हा फोन सकाळपासून संध्याकाळी साडेचार वाजेपर्यंत वापरला गेला होता. तिसरी यातली जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे इलेक्शन कमिशनकडे सर्व C C T V footage आहेत जे आता या प्रकरणाचा तपास करणाऱ्या मुंबई पोलिसांना देण्यात आलेले आहेत. चौथी यातली जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे या प्रकरणाच्या तपासासाठी मुंबई पोलिसांनी तीन पथकं बनवली आहेत. ही पथकं इलेक्शन कमिशनकडून आलेल्या सी सी टी व्हीची तपासणी करणार आहेत. पाचवी जी यातली महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे पोलीस आता या फोनचा सी डी आर घेत आहेत आणि मोबाईल नंबरचे सर्व तपशील घेत आहेत. यातली पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता पोलीस या फोनचा सी डी आर घेत आहेत आणि या मोबाईल नंबरचे सर्व तपशीलसुद्धा पोलीस घेत आहेत. हा फोन आता पोलिसांनी जप्त केला आहे. पोलिसांना जाणून घ्यायचं आहे की कॉल या फोनवरून जे कॉल केले गेलेले आहेत ते कुणाला केले गेलेले आहेत आणि किती ओ टी पी या फोनवर प्राप्त झालेले आहेत, त्या फोनवरती कॉल आले होते की नाही हे सुद्धा पोलिसांना जाणून घ्यायचं आहे. यामधली जी सहावी महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे नियमानुसार ओ टी पी जनरेट केल्यानंतर आर ओ म्हणजे रिटर्निंग ऑफिसरनं हा फोन परत का घेतला नाही याची सुद्धा पोलीस चौकशी करणार आहेत. दरम्यान आता या प्रकरणावरती वेगवेगळ्या राजकीय प्रतिक्रिया सुद्धा येऊ लागलेल्या आहेत. आदित्य ठाकरेंनी या प्रकरणावरती भाष्य केलंय आणि त्यांनी ट्विट करत म्हटलंय, मुंबई उत्तर पश्चिममध्ये मिंदे टोळीच्या उमेदवाराचे प्रकरण गंभीर बनले आहे, कारण गद्दार उमेदवार आता लोकशाहीशी गद्दारी करत आहेत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे निवडणूक आयोगानं मतमोजणी केंद्राचे C C T V footage share करण्यास नकार दिला आहे. माझा अंदाज आहे की आता चंदीगडमध्ये घडलेल्या प्रकारासारखा या प्रकरणाकडे सुद्धा दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला जात आहे. आम्ही नेहमी म्हणतो की भाजप आणि मिंदे टोळीला लोकशाही संपवायची आहे आणि आमची घटना बदलायची आहे. हा गैरप्रकार हा त्यांच्या याच एक प्रयत्नाचा भाग आहे, असं आदित्य ठाकरेंनी ट्विट करत म्हटलंय. राहुल गांधींनी सुद्धा या प्रकरणावरती ट्विट केलंय. त्यांनी नेमकं काय म्हटलं ते बघा. त्यांनी म्हटलंय, भारतामध्ये ई व्ही एम एक ब्लॅक बॉक्स आहे आणि कुणालाही त्याची छाननी करण्याची परवानगी नाहीये. इथल्या निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेबद्दल गंभीर चिंता व्यक्त केली जाते. जेव्हा संस्थांमध्ये उत्तरदायित्वाची भावना कमी होते तेव्हा लोकशाही हा फक्त दिखावा होऊन जाते आणि फसवणूक होण्याची शक्यता असते, असं राहुल गांधींनी म्हटलंय. दरम्यान आता हे प्रकरण खूप मोठ्या प्रमाणामध्ये तापू लागले. आता हे प्रकरण नेमकं कुठवर जाऊन पोहोचतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या प्रकरणी वायकरांची देखील चौकशी होते का, यामुळं त्यांची खासदारकी जाणार का, या प्रश्नांची सुद्धा उत्तरं लवकरच स्पष्ट होणार आहेत. आपल्याला याबाबत नेमकं काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Mumbai तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.